श्री स्वामी समर्थ. जर देव तुम्हाला थांबवून ठेवत असेल तर तयार राहा, कारण ते तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षा अधिक देणार आहे. जसे लोक मृत व्यक्तीला खांदा देणे पुण्य समजतात, तसेच जिवंत व्यक्तीला आधार देणे पुण्य समजले तर जीवन सोपे होईल. जीवनाबद्दल इतका विचार करू नका. ज्याने तुम्हाला जीवन दिलं त्याने काहीतरी विचार केलेलाच आहे. लोक भेटीगाठी अचानक घडत नाही. कोणीतरी तुम्हाला धडा शिकवतो तर कोणीतरी ज्ञान देतो. स्वामी म्हणतात, कधीही कोणाला त्रास देऊन स्वतःच्या सुखाची अपेक्षा करू नका. जर तुम्ही कोणाला एक क्षणाचा सुखाचा अनुभव दिला तर तुमच्या जीवनाची चिंता करू नका. जेव्हा त्रास आणि कडवट बोलणी सहन करण्याची सवय लागते तेव्हा समजा तुम्हाला जगणं शिकायला आलं. कोण काय करतो, कस करतोय आणि का करतोय याकडे दुर्लक्ष करा. जितके यापासून दूर राहाल तितकेच आनंदी राहाल. हसत राहा, कारण हस्या चेहऱ्याला साथ मिळते, अन्यथा अश्रूंना डोळ्यातही जागा मिळत नाही. जीवनात जे काही घडतं ते काहीतरी कारणास्तव घडतं. कधी ते तुम्हाला घडवून जातं तर कधी काही शिकवून. गव्हाला दळून, पिसून, निचळून काढणारा माणूसच जाणतो की गोड असण्याचा किती त्रास होतो. जेव्हा कोणी मन दुखावतं तेव्हा शांत राहणं चांगलं, कारण ज्यांना तुम्ही उत्तर देत नाही त्यांना वेळ उत्तर देतो. अंधाराप्रमाणे लक्ष्याकडे लक्ष द्या. इथे अनेक लोक फक्त तुम्हाला अडथळा निर्माण करण्यासाठी आहे. स्वतः काहीच करत नाही, पण तुमचं मनोबल तोडण्याचा प्रयत्न करतात. गरीब असाल तर कोणी लक्ष देत नाही. मेहनत केल्यावर लोक हसतील, पण यशस्वी झाल्यावर सर्वजण तुमच्याबरोबर असतील. जीवन एक असा हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही. म्हणून आज सुधारणा करा आणि जुन्या चुका अनुभव म्हणून घ्या. जीवनात उत्साह, ध्येय आणि शिस्त नसल्यास ती फक्त वेळ घालवण्यासारखी वाटते. अनेकदा आपण काहीही चुकीचं न करता वाईट ठरतो, कारण आपण लोकांच्या अपेक्षेनुसार वागत नाही. मनुष्याच्या अंतःकरणात खरी मानवता असेल तर त्याची प्रार्थना नेहमीच अशी असेल की माझं दुःख इतरांना कधीच मिळू नये आणि माझं सुख सगळ्यांना मिळावं. जीवन आपल्याला खूप काही शिकवतं, रडवत, हसवत. पण स्वतःवर विश्वास ठेवा, कारण अंधारात सावलीही सोडून जाते. एकदा राजा आणि मंत्री तलवारी स्वच्छ करत असतात.
अचानक तलवार पडल्याने राजाची बोटं कापली जातात. राजा त्रासात असतो, पण मंत्री म्हणतो, महाराज, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. रागाने राजा मंत्र्याला तुरुंगात टाकतो. नंतर राजा शिकारीला जातो आणि जंगलात अडकतो. काही आदिवासी त्याला पकडून बलिदान देण्यासाठी नेतात. पण राजाची बोट कापलेली असल्याने अधुरी व्यक्ती बलिदानासाठी चालत नाही, म्हणून त्याला सोडून दिलं जातं. राजा परत येऊन मंत्र्याला सोडवतो आणि त्याच्या शब्दांचं महत्त्व समजतो. जीवनात आलेल्या अडचणींना सकारात्मक दृष्टिकोनातून पहा, कारण त्या तुमचं आयुष्य घडवण्यासाठीच येतात. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच नवीन ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.